ओडिसाच्या महानदीमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. झारसुगडमध्ये पत्थरसेनी मंदिराजवळ बोट उलटल्याने सुमारे पन्नास ते साठ प्रवासी पाण्यात पडले. आतापर्यंत सात जणांचा मृतदेह सापडला असून पस्तीस जणांना स्थानिक मच्छीमारांनी वाचवले, तर अद्याप सात ते आठ जण बेपत्ता आहेत. मृतांची आणि बेपत्ता व्यक्तींची ओळख अद्याप पटवण्यात आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी आणि अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले. तोवर स्थानिक मच्छीमारांनी त्यांच्या होड्यांद्वारे पाण्यात पडलेल्या बहुतांश लोकांना वाचवले होते. या बोटीतून जवळपास पन्नास लोक पथरसेनी कुडा येथून बारगड जिल्ह्यातील बंजीपल्ली येथे जात होते. शारदा घाट जवळ असताना हा अपघात घडला. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी आणखी सात लोकांना वाचवले. आणखी सात लोक बेपत्ता असून त्यांचा शोध सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी मृतांच्या कुटुंबाला चार लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. तसेच पाच पाणबुड्यांनाही घटनास्थळी पाठवले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.